उदाहरण एवढ्यासाठी सांगितलं महाराज, हे उदाहरण खूप मोठं आहे, याच्यामध्ये भरपूर काय आहे, पण शॉर्टकटमध्ये सांगितलं महाराज. त्या पद्धतीनं राजकीय क्षेत्र असू द्या, कुठलंही क्षेत्र असू द्या, तुम्हाला हित करता येतं. हित केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, हित केलं, 18 पगड जातीचे मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केलं. हे तुकोबा शिवाजी महाराजांनी हित केलं. हे हित कशासाठी केलं होतं बरं? स्वतःचं पोट भरण्यासाठी हित केलं नव्हतं, पण स्वराज्याची शपथ खाल्ली. तो पहिला एकमेव राजा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज, की हे स्वराज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा मानणारे पहिले छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले महाराज. पहिले त्यांनी सांगितलं 18 पगड जाती घेऊन स्वराज्य का निर्माण केलं असन की त्यांना काही पैसा वगैरे जमा करायचा होता, धनदौलत जमा करायची होती? नाही महाराज. आजही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावावर एक फुटकी कवडी देखील या महाराष्ट्रामध्ये नावची नाही महाराज, त्यांच्या नावची नाहीये. आणि म्हणून त्यांनी त्याप्रमाणे हित केलं, स्वराज्य निर्माण केलं. 18 पगड जातीचे मावळे घेऊन त्यांनी स्वराज्य चालवलं आणि आपल्या हातामध्ये सुराज्य दिलं. स्वराज्याचं आपलं आज आपलं काय चाललंय. आणि त्याचप्रमाणे 450 वर्षाच्या नंतर, 450 वर्षाच्या नंतर जसं छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व धर्माचं हित बघितलं, आपल्या महाराष्ट्राचं हित बघितलं, तसंच हित 450 वर्षानंतर माझे जरांगे पाटील, मनोज दादा जरांगे यांनी हित मराठ्यांचं बघितलं आणि आरक्षणाला लढा द्यायला सुरुवात केली महाराज. कारण त्यांना वाटलं की माझ्या समाजामध्ये मी काहीतरी केलं पाहिजे. का जरांगे पाटलाला वाटत नाही आपले मुलं मोठाले होत आहे, आपल्याला पैशाची गरज आहे, काहीतरी कामधंदा केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे कळत नाही, कळतंय पण का मरतोय माणूस, तो का मरतोय, त्याला कारण काय आहे? आपण त्याला काही देतो का? नाही देत ना. आपण आपल्या हितामध्येच आहोत ना, त्याच्या हिताचं आपल्याला काही घेणं नाही ना. मनोज दादा जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी लढा उभारला महाराज. स्वतःचे जसं तुकोबारायांनी आपल्या संसाराची पूर्ण होळी केली महाराज. तुकोबारायांनी संसार बघितलेला नाही, तुकोबारायांनी सांगितलंय संसार हा होत असतो, परमार्थ हा करावा लागतो. संसार करायची गरज नाही, पण संसाराची सुद्धा होळी केली.
वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला. संसाराच्या नावे घालून शून्य, संसाराच्या नावे घालून शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला. संसाराच्या नावे घालून शून्य, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला.
त्याच पद्धतीमध्ये तुकोबारायांनी जसा संसाराची होळी करून पुण्य केलं, त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना देखील 18 पगड जाती एकत्र करून हे पुण्यच केलेलं आहे महाराज. आणि 450 वर्षानंतर जे आरक्षणाचा मुद्दा उचलला तो काही त्यांच्या एकट्यासाठी उचललेला नाही, सर्व जाती धर्मासाठी, आपल्या मराठ्यांसाठी उचललेला आहे. कशातच आरक्षण नको म्हटले आम्हाला, आम्ही कलय ओपन, आजही ओपन, उद्या पण ओपन, म्हणले रस्त्यावर झोपन, पण सखे सोयरे जोड्याशिवाय मागे सरकत नाही. मला सांगा त्या माणसाचं काय चुकलं महाराज? त्या माणसाचं चुकलं कुठं? आज त्या माणसाची परिस्थिती काय आहे महाराज? लोक म्हणतात उपोषण करणं सोपं आहे, काय ढेकळं सोपं आहे? 350 किलोमीटर आलं, दोनदा गिळलं मी इथं येऊस तर, तरी कावळे वाढा लागले पोटात. 17 दिवस म्हणजे काय सोपं समजता का काय? मेल्या माणसाला सुद्धा 10व्या दिवशी निवड जातो. 10व्या दिवशी त्या 17 दिवस उपाशी राहिला माणूस, कोणासाठी राहिला हो? आणि बाकीचे कावळे उडून सांगताय, माफी मागून सांगतो, ही नारदाची गादी, इथं कोणाचा नावाचा उल्लेख करू नये, पण करायची वेळ आणली महाराज म्हणून करावा लागतो. कारण 17 दिवस उपाशी राहून त्या माणसाने उपोषण केलं, कोणासाठी केलं? स्वतःच्या मुलाबाळासाठी केलं, आपल्या सगळ्यांच्या केलं. बरं, कायदा सगळ्याचीच इच्छा आहे, मराठ्याला आरक्षण देऊन टाकलं पाहिजे, मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. बरं, तुम्हाला अडवलं कुणी? तुम्ही असं केलं बा, महाराज घ्या ना पोळी, महाराज घ्या ना, तुमचा वाढायचाच पत्ता नाही, नुसतं घ्या घ्या घ्या, नाही का उचलून टाकावं काहीतरी. हा, मग त्यांनी परवा दिवशी थोडासा उपहार दिला, तो लय झोमला महाराज. दिल्लीतली खबर, गल्लीतली खबर दिल्लीला गेली म्हणले. थोडासा थोडासा दिलं, वटकनच दिलं नुसतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तसं सर्वांची इच्छा आहे मराठ्याला आरक्षण द्यावा. मग तुम्हाला धरलं कुणी, आडीलं कुणी? सत्ता तुमच्या हातात, सगळ्या गोष्टी तुमच्या हातात. तुम्ही सकाळी पहाटे 4ला शपथ घेता आणि संध्याकाळी पुन्हा तुम्ही राजीनामा देता. कुठल्या काय देत आहे? बोलाव तेवढा मी मोठा नाही महाराज. जसं जरांगे पाटील 2 एकर वावर मी 3 मधले बी एक ऐकलं महाराज, खरं बोलण्यामुळेच. आणि मला एवढीच बिमारी आहे, खरं बोलणे. त्या माणसाला अडवलं कुणी? सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे आज, मुस्लिम बांधवा सगळं पाठिंबा आहे, तर तुम्हाला अडवलं कोणी मराठ्याला आरक्षण द्यायला? नाही. पण मुळात द्यायचंच नाही. जे परवा दिवशी मी न्यूज ऐकली, फडनवीस साहेबा इतकं बोलाव, इतकं मी मोठा नाही, कशाने माहितीये का? माझ्या संसाराने मोठा नाही, पण माझ्या तुकोबारायाच्या अधिकाराने जर म्हटलं महाराज तर गगनावनी मोठे संत आहेत, त्या अधिकाराने बोलतो मी.
अनुरेणुया ठोकडा तुका कसा एवढा, तुका कसा एवढा, तुका कसा एवढा.
फडनवीस साहेब म्हटले की मी मराठ्यांसाठी काय केलं आहे हे सर्व मराठ्यांना माहिती आहे. मला इथं हात वरती करून सांगा की खरंच ह्यांनी मराठ्यांसाठी काय केलं, ह्यांनी मराठ्यासाठी काय केलं? मी विचारतो फडनवीस साहेब, तुम्ही म्हटले मराठ्यांना माहिती आहे मी मराठ्यासाठी काय केलं, पण आज एक मराठा समाजाचा एक मी युवक म्हणून विचारतो की मराठ्यासाठी तुम्ही काय केलं हे तुमच्या वाणीतून आम्हाला सांगा तुम्ही की तुम्ही मराठ्यासाठी काय केलं, तुम्ही मराठ्यासाठी काय केलं? मी सांगतो तुम्ही मराठ्यासाठी काय केलं. तुम्ही मराठ्यासाठी मराठ्यांच्या एका भाकरीचे 4 तुकडे केले, 2 तुकडे तुमच्या जवळ घेतले आणि 2 तुकडे 2 कोपऱ्यात फेकून दिलेले आहेत. अजून एकाला तुम्ही उपमुख्यमंत्री पद दिलं आणि एकाला तुम्ही मुख्यमंत्री पद दिलं. तुम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक धरून गोळ्या चालवत होते मोगलांच्या अवलादी, त्याच पद्धतीमध्ये ह्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून नेम धरण्याचं काम तुम्ही करतात महाराज. मी आज तुमच्यावर हा आरोप करतोय की हे तुम्ही काम करत आहात. तुम्हाला वाटतं मी इतका हुशार आहे की कोणालाच माहित नाही. अरे तुम्ही इतक्या हुशार असतान तर तुम्हाला ज्यांनी घडवलं तो किती मोठा हुशार असेल महाराज. विठ्ठल.
विठ्ठला.
तुम्ही मराठ्यांसाठी काय केलं हा माझा प्रश्न आहे तुम्हाला, आणि तुम्ही तुमच्या तोंडाने सांगावं तुम्ही मराठ्यांसाठी काय केलं. तुमची मी बातमी ऐकली महाराज, तुम्ही बोलले की मराठ्यांना मी आरक्षण दिलं होतं मी मुख्यमंत्री असताना, मान्य करतो. मग ते मी मुख्यमंत्री नसताना ते निघून गेलं, कोणत्या रस्त्याने गेलं आम्हाला तर दिसलं नाही. मग तुम्ही नुसते मुख्यमंत्री असले तर जर मराठ्यांचं जर आरक्षण टिकत असेल आणि तुम्ही पदावरून जर बारकुला सरकार नंतर मराठ्याला आरक्षण जातच असेल तर तुम्ही सांगा तुम्हाला किती वर्ष मुख्यमंत्री ठेवल्यावर मराठ्यांना आरक्षण मिळेल? ह्याचा अर्थ काय की जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटणार, मराठ्याला आरक्षण राहील, आणि तुमचं पद खाली झालं की मराठ्याचं आरक्षण तुमच्या बरोबर निघून जाईल. वा रे, चांगलं आहे. आमची मराठ्यामध्ये पहिली पद्धत सांगतो, आताची नाही. नवीन लग्न झालं तर त्या नवरी बराबर एक झाडणी येत होती संग, तिथं काय चाललं बघायला, कशी वागती मुलगी, तिच्या घरचे कसे आहेत बघायला झाडणी येत होती, झाडणी दासी. छत्रपतीच्या काळात म्हणलं तर दासी, आणि आमच्या मधल्या काळात नंतर म्हणलं तर दासी झाडणी, असं मला हरकत नाही. ह्या पद्धतीमध्ये मग मला सांगा तुम्ही की त्या पद्धतीमध्ये जर तुमचं असेल तर तुम्हाला तेवढं कळत असेल तर मराठ्याला आज खूप कळलेलं आहे आणि तुमचं आरक्षण नको आहे आम्हाला. जे आरक्षण तुम्ही दिलं ते तुम्ही उतरले कीच आरक्षण उतरतं, तसं आरक्षण जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुमच्या आरक्षणाच्या अपेक्षाच आम्हाला नको. पण तुमच्याकडे दोष नाही, विचार करायची गोष्ट आहे. तुम्ही एकटे जर सगळ्याला येड्यात काढू शकता तर वा अरे तुमच्या दिमागाचे बी दाद द्यावं लागेल. 144 आमदार असून मराठ्यांचे, मी तर चौथी शिकलेलो, मला काय कळणार आहे आगे ना पिछे, काही घेणं देणं नाही. पण शिकलेले आमदार जर तुम्ही थैलीत घेऊन फिरता, 144 असून जर मराठ्यांचा आवाज निघत नाही आणि भारत स्वातंत्र्य म्हणतात, आणि एखादा बोलला की संध्याकाळी उचलला कीच गाडीत गायबच, पुन्हा दिसलाच नाही पाहिजे तो. कशाला बोलन कोण म्हणते गप मर आपलं, गपचिप खाय, अर्धी खाय, सुखात खाय, पण इथंच राय. ही परिस्थिती मराठी झाली. ते एखाद्याला म्हणतं बघा, एखादा म्हणतो लय दिलदार हो, तो लय खाऊ घालतो, पण तो काठी घेतो, खाय खाय नाही तर दाबीन, कामून खात नाही, अरे त्याला जात नाही ना, कसा खाईन. तसं तुम्ही करा लागले. तुम्हाला वाटत असन 144 आमदार असून जर मराठ्यांचा आवाज दाबला जातोय, मराठ्यांच्या 1-2 एकर शेती असणाऱ्या पोराने जर तुमच्या नाकात दम आणलाय, तर जेव्हा सगळे मराठे उभे राहतील तर मग तुम्ही काय करता? आज एक जरांगे दाबताना उद्या किती जण दाबतान तुम्ही? तुम्ही दाबू शकणार नाही. तुम्हाला सांगतो, ह्या मराठ्यांना जर मुंबई चालायची अक्कल आहे तर ह्या मराठ्यांना मुंबई बंद करायची बी अक्कल आहे. म्हणून पहिल्यापासून वाक्य आलंय, मराठा खडा तो सरकार से बडा, हे तुम्हाला दाखवून दिलेलं आहे महाराज.
144 आमदार तुम्ही घेऊन फिरा लागले आज. मला सांगा, तुमच्या समाजात, मी समाजावर बोलतो हो, आमदार असून जर मराठ्यांचा आवाज कोणी उचलत नाही, दाखीत नाही, आणि जर आमचे एक दोन आमदार निवडून आले तर आम्ही कुठं तुमचं वाजायचं बाबा हो, कोणापुढं वाजायचं? म्हणून मी या कीर्तनाच्या माध्यमातून एकच सांगतो, सर्व मराठा बांधवांना सांगतो मी की तुम्ही हे आपल्या आमदारा खासदाराला काही बोलू नका. कारण जसं तुम्हाला सांगतो, तुम्ही एखाद्या कार्यात गेले, एखाद्या सरकारी कार्याचा कुठं जा आणि भ्रष्टाचार म्हणते, भ्रष्टाचार बंद झाला, बंद झाला, बंद झाला. भ्रष्टाचार बंद झाला का वाढा? पहिला भ्रष्टाचार होत होता पण ते त्याच्या पुरताच, मी ह्या बाबाकडे पैसे दिले त्यांच्या पुरते, पण भ्रष्टाचार कमी नाही झाला. बाबांनी सांगितलं पलीकडच्या टपरीत दोन पैसे म्हणजे 10 रुपये त्याचे, 9 रुपये यांचे, पुन्हा झाले आणि 19 रुपये. भ्रष्टाचार वाढला का कमी झाला? भ्रष्टाचार वाढला. म्हणून ती कोणती इडी आणली म्हणले, आम्हाला लहानपणी इडी होती, ती चाकाची इडी काढायची आणि बाप गच करून द्यायचा, लावारा कोण चालली इडी खेळत, ती इडी आम्हाला कळते. पण आता नवीन इडी आली म्हणले, जर एखादा बोलला की त्याच्या मागे इडी, आणि आपल्याकडे नाही आलं की मग त्याला लगेच शिडी. हे असं काम केलंय. म्हणून हात जोडून विनंती आहे की आपल्या मराठा समाजाचे जेवढे आमदार खासदार आहेत त्यांना हेच वाटतंय की आपल्या मागे जर उद्या आपला समाज नाही उभा राहिला तर आपण काय करायचं, म्हणून ते बोलू शकत नाहीत. त्यांनी मौन धरलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं मौन सोडायचं असन आणि मराठ्यांचं कल्याण करायचं असन तर जे आता इलेक्शन येणार आहे त्या इलेक्शनामध्ये ज्याने ज्याने आपल्याला टार्गेट केलंय त्याला खरंच मतदान करायचं नाही. आणि त्यांनी जर ठरवलं, त्यांनी ठरवलंच मराठ्याला आरक्षण न देता दाडचारी करून त्यांनी सगळं करून जर घेतलीच, तुम्हाला सांगतो केलंच इलेक्शन झालं होतं त्यांनी, तर मी सांगतो प्रत्येक मराठ्यांनी डिपॉझिट भरलेलं मागं मिळत असतं. माझ्या बापदाद्यांनी कधी भरलं नाही आणि मला भरायचा जोर होता, पण एक जण म्हणला ह्याला समाजसेवा करत लय जोर दिसतो म्हणून लोकांना सेवा करतो, म्हणून मी तिसरी आपत्ती होऊन दिली. कारण माझा भरोसा नाही, डोक्यात फिरलं कधी काय करीन, मला नको हे कायद्याचा अडचण असल्या म्हणजे बरी पडते. त्या पद्धतीनं प्रत्येक मराठ्यांनी आपलं आपलं डिपॉझिट भरून फॉर्म टाकायचा. प्रत्येक गावातून मला हरकत नाही आमदारकीचं पण का भारत स्वतंत्र आहे, आम्हाला पण अधिकार आहे आमदार व्हायचा. कोणाला वाटतंय आमदार नाही व्हायला पाहिजे? खासदाराचा सुद्धा फॉर्म टाका. सगळ्यांनी असं समजा की अहो एका एकाच्या घरात 20-20 30-30 लाख लाख रुपयाचे मोबाईल आहेत, असं समजा एक मोबाईल फुटला, एक मोबाईल फुटला म्हणा, आणि प्रत्येकाने खासदारकीचा फॉर्म भरा, मराठा समाजाला सांगतो मी, आणि आमदारकीचा पण भरा. हो द्या खिचडी तर खिचडी, काही घेणे आम्हाला, बचेंगे तो और लढेंगे, नहीं ये तो भी क्या ख्याक लढेंगे क्या. विठ्ठल.